शिंदे साहेब, आपल्या अंगावर आमदार आंदोलन करत होते, सगळे निदर्शनं करत होते, सगळेजण कव्हर करत होते.
सर,
या कव्हरेज करणाऱ्या आमदारांच्या समोर विधान भवन पोलिसांनी भिंत करून उभे राहिले. कोणाची बाईट घ्यायची नाही, कोणाला काही कव्हरेज करते नाही, अशा प्रकारे सगळे ढकलत होते. खूप वाईट पद्धतीने ढकलत होते, वैभवला ढकलले, अनेकांना कॅमेरामॅनला ढकलले.
वाईट पद्धतीने भाई भाई एक पोलीस अधिकारी येऊन सांगतो तुम्हाला बघून घेईन.
पोलिसांचं असं उघडपणे म्हणणं आहे की कव्हरेज करू नका, विधान भवन याच्यामधली सर्व कव्हरेज करू नये म्हणून सरळ असं काय
वैभवला मारलं. सर, हा विषय खूप
नाही, याच्यामध्ये
लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे आणि तुम्ही कव्हर करायचं मग काय करायचं?
भाई
आणि साहेब वरती पोलिसांनी उघडपणे धमकी दिलेली आहे, तुम्हाला बघून घ्या, तुम्हाला काय करायचं करा, आम्ही तुम्हाला काढून टाकू.
तुम्हाला बघून घेईन, त्या अधिकाऱ्याला निलंबित करा.
असं जर पोलीस त्या पोलिसांच्या विरोधात आमचं आंदोलन आहे.
भाई, त्या अधिकाऱ्यावरती कारवाई झाली पाहिजे.
पोलिसांनी उघडपणे मीडियाला धमकी दिली.
आता मुख्यमंत्री आणि आपले विधानसभेचे अध्यक्ष यांच्याशी आम्ही बोलतो आणि त्यांच्याकडे तुमच्या भावना ज्या आहेत त्या भावना योग्य आहेत, त्या प्रकारे असं व्हायला नको. शेवटी हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे. तुम्ही एवढी मेहनत करून सगळ्या गोष्टी, बातम्या लोकांपर्यंत पोहोचवता, अन्यायाला वाचा फोडता, लोकांना न्याय मिळून तुमच्यामुळे मिळतो. त्यामुळे जसं बघा पोलिसांना न्याय मिळवून देणारा हा इकडे बसलेला आणि तर आपण अध्यक्षांनी, विधानसभेचे अध्यक्ष आहेत, त्यांच्याशी आम्ही बोलतो, मुख्यमंत्र्यांशी बोलतो आणि याच्यातून आपण मार्ग काढू.
भाई भाई दोनच मागण्या आहेत आमच्या. एक विषय असा आहे निलंबित करा, दुसरा विषय असा आहे की
धमकी देणाऱ्या पोलिसाला निलंबित करावं. धमकी
एक मिनिट थांब ना साहेब, काय झालंय
ते फुटेजमध्ये आला असेल
हो सर, आम्ही दाखवतो, मला बोल धमकी दिली आहे त्यांनी.
साहेब, ऐका ना साहेब, एक मिनिट साहेब, काय झालंय माहित आहे? पहिल्या दिवसा साहेब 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 साहेब,
पत्रकारांना धमकी द्यायला
भाई, आणि याच्यापूर्वी बैठक बोल बोल
पहिल्या दिवसापासून आहे ना साहेब, पहिल्या दिवसापासून त्रास आहे, पहिल्या दिवसापासून त्रास आहे महिलांना, पत्रकारांना त्रास आहे.
बरोबर बरोबर नाही नाही हे
आमच्या कॅमेरामॅनला डायरेक्ट असं खेचतात आणि बाजूला टाकतात, त्यांना वाटतं ताकद
शिंदे साहेब,
भाई, आणि इतक्या वाईट कमेंट करतात ना, माझ्यासमोर हे बुमर आले म्हणून अशा पद्धतीची कमेंट करतात, अक्षरशः वेड्यात गिनती करतात.
त्यांच्यात जास्त
शिंदे साहेब,
सर तुम्ही
महिलांची पण समस्या आहे, महिला बोलू तुला बोल.
झालं नाही, नाही झालं असं की विरोधक सत्ताधारी आंदोलन करत होते, आमने सामने होते. आता मीडियासाठी ही गोष्ट महत्वाची आहे. महिला पत्रकार त्याच्यामध्ये होत्या, महिला पत्रकारांना सुद्धा खूप जास्ती मोठ्या प्रमाणात, आणि सर जर समोर मंत्री आहेत, आमदार आहेत, ते स्वतःहून बोलताय, तर आम्ही आमचं काम करणार आहोत.
हो बरोबर आहे. नाही नाही त्याच्या
आंदोलन बोलणाऱ्या आमदारांना रोखलं जातं.
सर एकच रिक्वेस्ट होती, तुम्ही आमच्या भावना अध्यक्षांपर्यंत पोहोचवा.
ही बाब आम्ही गांभीर्याने अध्यक्षांना पोचवा.
ऐका ऐका सर, तोपर्यंत आम्ही इथेच आहोत. कारण सर 3 वेळा बैठका झाल्या भाई, 3 वेळा बैठका झाल्या. मला स्वतःला ह्युमिलेट करता येईल, मला धमकी दिली बघून घेईल म्हणून. भाई तुम्ही निर्णय घेऊन या, आम्ही बैठकीला, मी उद्या आम्ही लोक येतो.
अरे बाबा, धमकी देणाऱ्या माणसावर कारवाई होईल. आपण ते अध्यक्षांशी बोलतो मी. आता तुम्ही, माझी विनंती आहे तुम्हाला, मग तुम्हाला आता समजा न्याय मिळाला नाही तर तुम्ही परत आहे ना आंदोलन करायला, आहे की नाही?
पण निर्णय एकदा होऊन जाऊ दे, खूप वाईट
पण आता होऊन जाईल.
अरे पण आम्हाला सभागृह चालू
पद्धतीने. आणि त्या अधिकारी
कुठे
आहे.
भाई, त्या अधिकाऱ्याला बैठकीला बोलवलं जावं, बैठक बोलवावी त्या अधिकारी.
ठीक आहे, बोलू बोलो बोला, हा त्यांना पण बोलवतो
कॅमेरा समोर त्यांनी धमकी दिली.
कॅमेरा समोर धमकी दिली, सिव्हिल मध्ये तो अधिकारी आहे.
हा. इथले जे प्रमुख अधिकारी जे आहेत ना, प्रमुख, त्यांनाही बोलवायला लावतो मी अध्यक्षांना.
नाही, ज्यांनी धमकी दिली त्यालाही त्याच्यावरती
हा
अरे हो, त्याला
कारवाई झालीच पाहिजे.
हो हो, बोलतो बोलतो.
त्यांना फक्त एकच पत्रकारांना अडवायचं.
मारू नका ना.
भाई, 60% फोर्स
नाही नाही नाही, मी बोलतो.
पहिले आमदार भरत शेठ गोगावले बोलत होते, इतर आमदार बोलत होते, सगळ्यांना रोखलं बोलायचं नाही म्हणून.
इकडेच लागतो. भरत शेटच्या एवढी मदत करत होते.
की मंत्री बोलणार आणि मीडिया बाईट घेणार नाही, असं होऊ शकत नाही. मग आम्हाला पर्यायच नाही ना.
नाही नाही, तुमचा पर्याय, तुमचा आवाज कोणी दाबू शकत नाही. लोक तुम्ही सगळ्यांचा
तुम्ही बोलता आम्हाला मान्य आहे ना, पण
आवाज दाबता, त्यामुळे बरं मी सिरियसली घेतलंय.
भाई, 3 वेळा बैठका झाल्या, काही होत नाही भाई. भाई, तुम्ही मनावरती घ्या. चला.
चला या, उठा सगळे.
चला.
अरे हे
अरे उठा ना, मग करतो ना.
भाई, ऐका.
अरे असं नाही,
भाई ऐका, भाई, भाई,
अरे थोडा वेळ लागल. ए उठे.
बोलतो बोलतो.
ऐका ना, आम्ही 10 मिनिटं आहे, त्यांना पण.